आई, हातापायांना असा जीवच नाही राहिला ग, नुसते हातपाय गळाले. आले का?
हा आलो.
आई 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 ग.
काय?
अहो ताकदच नाही राहिली हो अशी नुसते.
हा ना, मी तर पाहतोय तो अरे सारखा आठ दहा बसून या सारखी तू शांतच बसेल नुसती.
अहो नुसते हातपाय गळाले, अशी तरारीच नाही राहिली मला.
मग मी एका डॉक्टरकडे गेलो, मग डॉक्टरला सांगितलं त्यावली परिस्थिती, मग त्यानं दिल्या मग गोळ्या लिहून.
हा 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 ना.
हा तर मग ते मग मेडिकलमध्ये गेलो, मग मेडिकलमधून आहे ना या या तुला गोळ्या आणल्या, तर आता या गोळ्या घे बरं तू.
हा बरं झालं बाई.
हा तुला आता याच्यात आहे ना एकच तासात फरक पडेल बाय बा.
हं.
तू तू एका तास अशी बिलच.
पण तरारी येईल ना मला? असा जीव येईल का हातापायाला?
अहो इतका जीव येईल तुला सांगतो.
बरं बरं.
आता काय लागेल, एक तास लागेल तुला, आणि मस्त गोळी घे आणि झोपून घे, आणि मग तुला फरक पडला का मग तू अशी बिलल तुला सांगतो कामाला ना.
हा हा. बरं बरं. हं. हं. हा.
हा हायगीच करू नको.
नाही नाही, अहो तुम्हाला माहिती आहे ना मी किती तापड आहे, पण एवढ्या याच्यात मला उठवा ना सो.
हा आणि मग हा ना ते मला पाहणारच तो आक- अशी गंमत झाली.
म्हणलं गोळी कसली?
अगं गोळी ना तो आता पाहायला जीव नाही ना एनर्जी यासाठी ना ते ना पॉवरची गोळी.
हा हा. पावरची आहे का?
हा मग तुला पावर येईल ना,
हा म्हणजे अंगात असा जोश पावर.
जोश. हा हा आता ते मग ती गोळी घेऊन टाक आणि आराम कर.
हा बरं झालं बाई. हं.
हा मग पाहतो उद्योग तोवर दुसरा
बरं बरं. हा मग तुम्ही कुठं चाले?
नाही नाही पाहतो काही जनावर चारा पाणी करतो ना तवर तू काय गोळी घेऊन आराम कर.
बरं बरं. हा तेव्हा तो गल्लास घ्या ना, मला पाणी आणा ना थोडं.
हा काय बर पाणी आणतो. हा बर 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 धर.
हा उठवतच नाही हो, नुसते गळून गेले हातपाय. हं.
बरं हे बघ आता ही गोळी घे तू.
हं. धरा असं दोन मिनिट.
हा बरं मी काय आणतोय आता ही गोळी घे. हां आणि एक तास आराम कर, म्हणजे तुला बाहेर हे करतो वर कामधंदा.
हं. हं.
हां
घेतली हो.
घेतले ना? हां मग बा गाला यश होतो
हा काय करते मी आता?
मग त्या गोळी नाही ना तुला एक तास लागेल आसर व्हायला.
हा हा ना, तोवर आराम करते ना.
हा तोवर आराम कर.
हा बरं.
हां आणि मग मला आवाज दे वाटलं सर.
हा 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 जा.
हां जाऊ का मग? बरं बरं चालेल.
आई आई ग.
तर शांताला भेटूनच जाते. हो, बरेच दिवस तिला भेटली पण नाहीये. काय करते काय माहिती, आज खूप दिवसांनी मी तिला भेटणार आहे. हो. झोपली की काय हे? अरे दरवाजा उघडा आणि हे झोपले, हिची तब्येत नाही का बरी? शांता, ए शांता, अगं काय झालं? हा तब्येत बरी नाहीये का? मग सावकाश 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 सावकाश, काय झालं?
चंपा
हा
ये ना.
काय तुझी तब्येत बरी नाहीये?
हम्म. नाही तब्येत बरी आहे.
मग
बस ना.
बरं बसते मी, बसते. झोपली होतीस का तू?
हम्म.
आणि हे काय सगळं तू असं अस्तव्यस्त केस कसं स्वतःचा अवतार करून घेतलायस?
कशी आहे तू?
अगं मी ठीक आहे, पण तुला काय झालं? एवढं का हळू बोलतेस तू?
अगं चंपा,
हम्म
मला कसं तरी होतंय.
कसं तरी होते म्हणजे?
अं, म्हणजे असं होतंय ना का नाही ग, असं वाटतं तुला मिठी मारावा.
डॉक्टरकडे नेऊ का तुला? मग अगं मग मार की मिठी.
मारू का मग?
अगं अगं सोड अगं. अगं शांत, अगं अगं तू काय वेडी आहेस का?
चंपा, चंपा, अगं चंपा थांब ना.
तू अशी काय करतेस? तू कसले तू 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 कसले तू काय वेळ वेळ लागला हिला.
चंपा.
आहे का बाबूराव घरात? हो बाबूराव आहे घरात? पैसे
पैसे नंतर नंतर.
हं? नंतर आहे का?
हम्म.
असं चालेल मग आता मी जाऊ का मग?
थांबा ना,
काय हो? हं?
थांबा ना. तुमचं काय नाव आहे?
हं, शेरपत्र.
बरं आहे का?
तुम्ही हे हे काय करायला?
हां
काय करायला?
ते काहीच नाही, काहीच नाही.
हं? तो हं, बिस्तरी खाली.
मला बिसलरी नको आहे.
हं?
तुम्ही
मी?
तुमचे केस किती छान आहे.
हा आहे, छानच आहे.
शिरप शिरपा का तू?
हं?
इकडं सरक ना, सरक ना इकडं.
हं? हं, मला जायचं होतं ना.
अं, नको, तुला नाही सोडणार आता, आता नाही सोडणार.
हं? का? मग हं, मग काय करू?
हं? तू इथंच थांब, थांब, नको जाऊ, नको जाऊ तू.
मी इकडे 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 काय करू?
हं? चाल ना घरात.
कुठं? नाही, मग मी घरातच आहे ना.
हां इकडं
तिकडे काय करू?
चाल ना.
काय करू सांग? हे काय चाललंय तुमचं हे? हं? हे काय करू राहिले तुम्ही वहिनी? हे हे नाही मला योग्य वाटत ते. काय तो शर्ट फाटत एवढा शर्ट आहे मला गावागावला जायला.
अहो, असू द्या ना.
हं?
अहो
अ, काय? हं?
कुठं काय
ते कपडे काय काढू राहिले?
ते
हं?
अ, तुम्ही छान दिसता हो. हां छान दिसता तुम्ही. हां
काय पाहिजे शर्ट?
अहो छान दिसता तुम्ही.
तुम्ही काय करू राहिले की?
अहो थांबा की, थांबा ना.
तुम्ही काय करू? हो वहिनी वहिनी हो क- काय
अहो थांबा.
खायला बापरे. शांते, ए शांते, उठ ग, उठो बस ना, उठो बस ना.
आली.
हा काय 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 तो शिरप्या काल आलता?
शिरप्या?
हा हा.
शिरप्या होता का तो? मला वाटलं तुम्ही का काय.
म्हणजे मी तुला सांगितलं एक तासान कंप्लीट येतो मी, तो कावर पळत गेला इकडून?
अहो तुमच्या वाणीच होता ना तो काळा.
हा का?
मला वाटलं तुम्हीच आहे काय.
आता त्याला बी लागली होती का मग?
कोण?
तू
कशाला बिलगाल?
आणि मग
त्याचा आणि माझा काय संबंध?
मग तो कस काय एवढा जोरात पळत गेला?
तुम्ही आहे ना मला.
मग हा शर्ट कोणाचा आहे? हा शर्ट कोणाचा आहे?
त्या त्या काळ्याचाच आहे.
कोणाचा आहे? मग शर्ट काढला होता का?
अहो ती जाऊ द्या ना आता.
काय
मी काय म्हणते,
आयला म्हणजे पस्तावा झाला हो मला बा.
मला लय पावर आली,
नाही नाही तुला गोळी देऊ पस्तावा झाला का?
तर तरी आली.
अरे तर तरी मग माव काढ ना, तू लोकाव काल काढू राहिली?
आता असं वाटू राहिलं ना तुम्हाला.
हा
अं, म्हणजे
हा ना हा.
बाबू
अरे पण माव काढ ना, तुला काय तरतरी काढायची?
बाबू
हा तू लोकायला का लावली ती?
बाबू
हा आणि ती बाई पळाली एक, ती चंपी. हा आणि मग तुझी मैत्रीण तिला कवळी मारली तर?
बाई आली होती. तुम्ही नाही, तुम्हीच होते,
आणि मग मग तुला बाई माणूस कळतो का?
तुम्हीच होते.
काय खोटं बोलत ही?
तुम्ही दोन वेळेस आले, दोन वेळेस पळाले, आता तुम्हाला नाही सोडणार.
हिला का गोळीचा अजून लई पावर आहे का? लई इफेक्ट झाला तिला, माणूस सुद्धा ओळख आहे ना. हां हां
बाबू तुम्ही दोन वेळेस आले ना.
हिनं बाई नाही सोडली आणि तो शिरप्याही नाही सोडला. हां हां गोळीचा लईच मोठा पावर झाला.
काय म्हणला बाबू? काय म्हणला बाबू?
हां
तू दोन वेळेस आला ना?
अरे मी नाही ना, मी आत्ता आलोय गे.
आला आला तू.
हां
आला आला बाबू.
झोप झोप जात तू.
बाबू बाबू तू आला होता.
हां झोप झोप म्हटलं ना, झोप गपचिप झोप.
आला. हम्म.
फुकाट ये मी बाहेर गेलो आईला नसती दिली ती परवडायची गोळी.
तू पळून का गेला?
तू झोप म्हटला तुला आता.
पळून का गेला तू मला सांग.
आता मी म्हटलं गोळीचा एवढा लवकर असर होणार नाही, मला डॉक्टरने सांगितलं एक तासान असर होईल म्हणून.
हा का?
हा पावरची.
कोणती गोळी? कोणतं पावर?
अरे तो शरीरात जोश यासाठी आणलं तर तुझ्या हात पाय गळाले होते ना पूर्ण, मग तुला ताकद आली की नाही आता?
हा आली ना.
आणि मग
आता असं वाटतंय ना, चला ना मग.
मग झोप ना माती इकडेच. आता कुठे जाते क्वाटो मग?
इथं नका, चला.
मग कुठं? चल.
बाबू.
लय डोक्याला ताप झाला हो मावाला आता.
बाबू.
हा, आता काय फारच घाम काढी काय मावाला.
बाबू बाबू.
या बाबा, या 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 या.